दातांच्या आरोग्याबाबत आयुर्वेदामधील योगरत्नाकर नावाच्या ग्रंथामध्ये कोणत्या वनस्पतीच्या काडीचा वापर केल्याने कोणते लाभ होतात हे सांगितले आहे. आजकाल बरेच जण गच्चीवर किंवा आजूबाजूला विविध प्रकारची झाडे लावतात. तर यानंतर मी ज्या वनस्पती किंवा झाडे सांगणार आहे त्या झाडांची लागवड तुम्ही करू शकता आणि त्याच्या कोवळ्या काडीचा वापर दंत धावनासाठी, दात स्वच्छ करण्यासाठी करू शकता. आंब्याच्या काडीचा वापर केल्यास आरोग्य वाढते. वडाच्या काडीचा वापर केल्यास तेज वाढते. करंज जो कडू, उष्ण आणि जंतुनाशक असा आहे त्याचा वापर केल्यास विजय मिळतो. बोराची काडी वापरल्यास आवाज मधुर होतो. खदीर म्हणजे ज्याच्यापासून कात निर्माण केला जातो या झाडाचा वापर केल्यास हिरड्या दृढ होतात. पुष्कळ संपत्ती हवी असेल तर दात स्वच्छ करण्यासाठी बेलाच्या काडीचा वापर करावा. उंबराचा वापर केल्यास वाकसिद्धी प्राप्त होते, म्हणजे जे काही बोललं जातं ते खरे होण्याची सिद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर अपामार्ग म्हणजे आघाड्याचा वापर केल्याने बुद्धी वाढते, स्मरणशक्ती वाढते, त्याचबरोबर ऐकण्याची शक्ती सुद्धा वाढते. डाळिंब, अर्जुन आणि कुडा किंवा कुटज यांचा वापर केल्याने दात सुंदर होतात. अर्जुनाचा वापर केल्यास हृदयरोग होत नाही. जर वाईट स्वप्न पडलं असेल किंवा मनात वाईट विचार येत असतील तर अशा वेळी जाई किंवा तगराचा वापर करावा. आता याचा वापर कसा करावा? तुमच्या अंगुलीच्या मापाने 12 अंगुळ लांब अशी एक काडी घ्यावी आणि त्याच्या टोकाचा भाग चेचून मऊ करावा किंवा दाताने चावून ब्रश सारखा करावा आणि त्याने सावकाश एक एक दात स्वच्छ करावा. हिरड्यांना अजिबात इजा करू नये. आहे ना इको फ्रेंडली आणि औषधी ब्रश.